तर हे दोन बुरुज बघू शकता तुम्ही, हा एक आणि हा एक. आणि वर जर बघितला तर वर मी झूम करून दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी दोन प्राणी बघायला मिळते. पण तेच काल्पनिक जे प्राणी आहे ज्याला शरभ बोलते ते वाले. आणि इथं बघाल तर इथं एक आणि इथं एक अशा दोन कमळाकृती तुम्हाला हे दिसेल, शिल्प दिसेल. आणि वर जर बघितला या ठिकाणी तर इथं आपल्याला गणरायाची एक छोटीशी मूर्ती बघायला मिळेल. तर असा दरवाजा आहे, भला मोठा दरवाजा तुम्ही बघाल तर. आणि जर इथून आपण आलो तर हा वाला एक छोटासा दरवाजा आहे की जो त्या काळचा एक हा मोठा दरवाजा ज्या वेळेला बंद असेल हा वाला, त्यावेळेला इथून हात बाहेर करण्यासाठी हा दरवाजा आहे. बांधकाम बघितलं दरवाजाचं तर तेच जे सुळे आहेत मोठे मोठे खिळ्यासारखे तसेच बांधकाम आहे या कड्या दरवाजा ओढण्यासाठी.